जेल रोड पोलीस ठाणे Solapur शहर येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रार दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने D.B पथकांचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Dhanaji Bhausaheb Babar व police constable Kallappa Chanbasappa Dekane, police constable Santosh Sudhakar Vaydande, नेमणूक जेल रोड पोलीस ठाणे Solapur शहर यांच्याकडे सदरील काम सोपविण्यात आलेले होते. त्यांनी सदरील गहाळ मोबाईलचे सी डी आर प्राप्त करून सन दोन हजार चोवीस मधील एकूण पंचावन्न विविध कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट व एक टॅब यांची किंमत दहा लाख तेरा हजार रुपये किमतीचे मोबाईल Solapur शहर व परजिल्हा व परराज्यातून हस्तगत केले आहे. तर सदरील कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण यांचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh Patil Sonawane, police head constable Babar, police constable Dekane, police constable Vaydande व सायबरकडील नेमणुकीस आलेले पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड व पोलीस शिपाई प्रकाश गायकवाड, सहाय्यक फौजदार कणगिरी, सहाय्यक फौजदार Shaikh, police head constable Shaikh, police head constable Dhumal व police head constable Mane, police head constable Nadaf, police constable Yasalwad, police constable Sawant आदींनी पार पाडली.
Solapur शहरामध्ये अ, माननीय पोलीस आयुक्त त्याचबरोबर माननीय झोन सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले जे मोबाईल आहे त्यांची शोध मोहीम आम्ही राबवलेली आहे. टेक्निकल ॲनालिसिस आणि इतर माहितीच्या आधारे आम्ही याचा याच्यावर मेहनत घेऊन जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये पंचावन्न मोबाईल रिकवर केलेले आहेत. जवळजवळ द साडे दहा लाखाचा माल हस्तगत केलेला आहे. आणि ही कामगिरी अ, जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश चाटे, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री बिराजदार, त्याचबरोबर D.B टीमचे इन्चार्ज श्री निलेश सोनवणे आणि त्यांची टीम अ, त्यांनी याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. अतिशय मेहनत घेऊन त्याच्यामध्ये मोबाईलचं I M E I location आणि इतर टेक्निकल बाबी घेऊन त्या माणसाला शोधणं ही अ, खरोखर याच्यामध्ये यांची कसोटी असते आणि त्यांनी मेहनत घेऊन यांनी हे जवळजवळ पंचावन्न मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आणि हे जे ग गोरगरीब लोक आहेत, काही अ, हात हातावर पोट असणारे मेंबर आहेत, ज्यांनी मेहनत घेऊन मोबाईल खरेदी केला असतो, त्यांना ते मोबाईल आम्ही या पोलीस रेझिंग डे हा जो सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये आम्ही त्यांना परत केलेले आहेत.
सर, त्यात काय आरोपी सापडलेत का?
काही काही याच्यामध्ये आरोपी आहेत, काही गहाळ झालेले आहेत, असे दोन्ही मिक्स आहेत. आम्ही जे ज्यांचे चोरीचे गुन्हे आहेत त्यांच्यावरती केसेस केलेले आहेत, त्याच्यावर कारवाई केलेली आहे, परंतु मोबाईल आज रोजी आम्ही दिलेले आहेत.
किती आरोपी टोटल? आरोपी किती आहेत?
परराज्यातनं काही मोबाईल
कर्नाटक आहे का?
Karnataka, Andhra, U P.
काही म कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा बी काही ठिकाणी मोबाईल आहेत. ते कुठं मोबाईल एकाकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडं असा मोबाईल फिरून तो ज्या ठिकाणाहून लास्ट युजर आहे त्याच्याकडून तो हस्तगत केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.